नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शेतकरी विरोधी महायुती सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीचा संग्राम मोर्चा. शेतकरी आणि सर्वसामान्य जनता विरोधी महायुती सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं संग्राम मोर्चा आयोजित केला असून आज रोजी शासकीय विश्रामगृह सोलापूर इथं खासदार प्रणिती शिंदे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांनी मोर्चाबाबत माहिती देताना म्हटले की,
चार मुद्द्यापासून आपण बाबासाहेब आंबेडकर चौक, बाबासाहेब आंबेडकर सिद्धेश्वर मंदिर, पूनम गेटला आम्ही सगळं जमणार, तिथं जाहीर सभा होणार. प्रश्न म्हणजे काही नेते मंडळी तिथं आपले आणि काही लोक बोलतील भाषणं, त्यानंतर तिथं मो मोर्चाची समाप्ती होईल आणि ठराविक पाच लोक कलेक्टर साहेबांना जाऊन भेटतील.
संग्राम मोर्चाच्या आयोजनाबाबत खासदार प्रणिती शिंदे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
मी आपला फारसा वेळ घेणार नाही, काही ठराविक चार पाच मुद्दे आहेत. पहिले प्रथम तर आम्ही एक तारखेला, येणाऱ्या एक तारखेला मंगळवारी आम्ही खूप मोठा भव्य दिव्य असा संग्राम मोर्चा सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या हितासाठी आम्ही काढत आहोत. या फसव्या सरकारने शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही. मागच्या तीन वर्षात ह्या सरकारने मोठ्या मोठ्या घोषणा केल्या, गाजर दाखवण्याचा प्रयत्न केला, पण अस्तित्वात ह्या सरकारने शेतकऱ्यांसाठी काहीही केलं नाही. आता निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली आणि मी आधीपासून म्हणत होती की आधी घालून देत होते, आता वरून देत आहेत. ही एक प्रकारची हा एक प्रकारचा ची ब्राईब झाली आणि महिला खूप हुशार आहे, त्यांना माहिती आहे. मागच्या इलेक्शनमध्ये पण आपल्या लोकसभेच्या दिसून आलं. खरं तर परवाचं इलेक्शन लोकसभेचं हे आपल्या देशातलं अतिशय turning point, game changer election होतं, कारण का लोकशाही टिकली, लोकांनी लोकशाही टिकवली, लोकांनी संविधानाचा मान ठेवला. बीजेपीनी सामदाम दंड वापरून सुद्धा लोकांनी लोकशाहीला मतदान केलं, त्या विरोधात, प्रवाहाच्या विरोधात जाऊन मतदान केलं आणि त्याचं महाराष्ट्रात तुम्हाला त्याचे नतीजे त्या ठिकाणी दिसले. विधानसभेची घोषणा अजून झाली नाही आहे या सरकारकडून. मुद्दामून दोन महिने पुढे ढकललं, कारण का कदाचित अजून लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी टेबलाच्या वरून एक प्रकारची लाच द्यायची होती असा आमचा आरोप आहे.
पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तरे देताना प्रणिती शिंदे यांनी जनतेची दिशाभूल करणाऱ्या विचारांचा समाचार घेतला. या पत्रकार परिषदेत जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, राष्ट्रवादीचे भारत जाधव, अजय दासरी, अमर पाटील, संजय हेमगड्डी, प्रथमेश मेत्रे, प्रशांत साळे, सुलेमान तांबोळी, दादा साठे, अशोक देवकते, मनोज एलगुलवार, संदीप पाटील, भारत जाधव, राजेश पवार, देवाभाऊ गायकवाड, तिरुपती परकीपंडला उपस्थित होते.